नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरासरी याविषयी माहिती बघणार आहोत. तर चला तर सुरुवात करू. ए, बी व सीचे सरासरी वजन पन्नास किलोग्रॅम आहे. त्यातील ए आणि बीचे सरासरी वजन अठ्ठेचाळीस किलोग्रॅम असून बी व सीचे वजन सरासरी एक्कावन्न किलोग्रॅम आहे. तर बीचे वजन विचारले विद्यार्थी मित्रांनो, सोपं आहे. तर आपल्याला ए बी सीचे पन्नास दिले, बरोबर. तर आपण काय करणार, पन्नास गुणिले तीन करणार, टोटल किती आलं, दीडशे किलोग्रॅम, बरोबर. त्यानंतर ए आणि बीचं वजन दिले, ए प्लस बीचं किती, अठ्ठेचाळीस, याला गुणिले दोन करणार, अठ्ठेचाळीस गुणिले दोन केले विद्यार्थी मित्रांनो शहाण्णव येतात. त्यानंतर आपल्याला बी आणि सीचं सरासरी वजन दिले, बी प्लस सी बरोबर किती दिले, एक्कावन्न गुणिले याला दोन करणार, किती झाले, एकशे दोन झाले, बरोबर विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपल्याला तर त्यांनी बीचं वजन विचारलं आहे, तर बीचं वजन काढायचं सोपं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिघांचं वजन दिलेलं आहे A plus B plus C, बरोबर. किती दिलेलं आहे, तर आपण दीडशे काढलेले आहे, बरोबर. त्यानंतर आता आपण यांची बेरीज करून घेऊ, A plus B plus B plus C, बरोबर. तर ए बी किती दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, शहाण्णव, प्लस बी सी किती दिलेलं आहे, एकशे दोन दिलेलं आहे, बरोबर. तर इथं आपल्याला बी दोन वेळेस दिसतोय, बरोबर. तर आपण काय करणार, A plus B plus B plus C, तर ए प्लस दोन बी प्लस सी बरोबर किती येणार आहे, शहाण्णव आणि एकशे दोनची आपण बेरीज करून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. तर शहाण्णव आणि एकशे दोनची बेरीज जर केली, सहा दोन आठ, नऊशे नऊ आणि एक किती आली, एकशे अठ्ठ्याण्णव, बरोबर. तर आपल्याला बीचं वजन निघणार आहे, बरोबर. तर बीचं वजन काढण्यासाठी आपल्याला ह्या ए बी सीचं एकूण वजनातून हे वजन मायनस करून घेणार आहे. तर आपण काय करणार, एकशे अठ्ठ्याण्णव वजा एकशे पन्नास करणार, तर आठाशे आठ, नवातून पाच गेले चार, शून्यशे शून्य, तर किती आलं विद्यार्थी मित्रांनो बीचं वजन, अठ्ठेचाळीस किलोग्रॅम. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता नवीन उदाहरण घेऊ. नऊ व्यक्तीच्या गटातून एक व्यक्ती बाहेर जाते व त्याऐवजी नवीन व्यक्ती येते, त्यामुळे गटाचे वजन सरासरी दोन पॉईंट दोन किलोग्रॅम किलोग्रॅमने वाढते. तर बाहेर गेलेल्या व्यक्तीचं वजन बेचाळीस किलोग्रॅम असेल तर नवीन व्यक्तीचे वजन काढा. तर सोपं विद्यार्थी मित्रांनो, टोटल व्यक्ती किती आहे, नऊ आहे. तर कितीने वाढते, दोन पॉईंट दोन किलोग्रॅमने त्याचं वजन वाढते बाहेर एक व्यक्ती गेल्यामुळे, बरोबर.
आणि बाहेर गेलेल्या व्यक्तीचं वजन पण आपल्याला दिलं किती, बेचाळीस किलोग्रॅम. तर नवीन व्यक्तीचं वजन विचारलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सोपं आहे, नऊ व्यक्ती असल्या कारणाने आणि दोन पॉईंट दोन किलोग्रॅम वजन वाढते म्हटल्यावर दोन पॉईंट दोन गुणिले नऊ, कारण नऊ का घेतले का व्यक्ती किती आहे नऊ आहे, तर आपण यांचा गुणाकार करणार आहे. नऊ दोन्ही अठरा, दशांश स्थळाशी दशांश स्थळ जसं तसं घ्यायचं, हातच्या आला एक, नऊ दोन्ही अठरा आणि एक एकोणावीस. तर किती झालं विद्यार्थी मित्रांनो, एकोणावीस पॉईंट आठ किलोग्रॅम, बरोबर. तर बाहेर गेलेल्या व्यक्तीचं वजन किती, बेचाळीस बेचाळीस किलोग्रॅम दिलेले, तर त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकोणावीस पॉईंट आठ ॲड करायची, बरोबर. तर आपल्याला नवीन व्यक्तीचं वजन मिळणार आहे. तर दशांश स्थळाशी दशांश स्थळ घ्यायचा, आठ जसा तसा लिहून घ्यायचा. आता यांची आपण बेरीज करणार, नऊ दोन अकराशे एक, हातच्या आला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा. तर नवीन व्यक्तीचं वजन किती विद्यार्थी मित्रांनो, एकसष्ट पॉईंट आठ किलोग्रॅम. चला विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील उदाहरण घेऊ. एका गाडीने पहिले नव्वद किलोमीटर अंतर तीस किलोमीटर हावर्स वेगाने कापले व नंतरच्या ऐंशी किलोमीटरचं अंतर चाळीस किलोमीटर हावर्स वेगाने कापले, तर गाडीचा वेग किती असं विचारले. सोपं विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. तर आपल्याला पहिले किती दिले, नव्वद किलोमीटर, म्हणजे आपल्याला अंतर दिलं आहे आणि वेग दिला आहे, बरोबर. तर आपल्याला वेळ काढावा लागेल, बरोबर. तर वेळ बरोबर अंतर भागिले वेग या सूत्रानुसार सोडवायला लागेल. तर लक्षात राहू द्या, नव्वद किलोमीटर हवर्स दिला आहे, बरोबर, किलोमीटर अंतर दिले आणि तीस किलोमीटर हवर्स वेग दिला आहे, तर तीस भागिले करणार आपण, तर तीन त्रिक नऊ, बरोबर. तर किती आलं, तीन तीन हवर्स तीन हवर्स आलं, बरोबर. त्यानंतर आपण काय करणार, ऐंशी किलोमीटर अंतर दिले तर नव्वद किलोमीटर हवर्स हा वेग दिलेला आहे, तर त्याला आपण चाळीसने भागणार, शून्य शून्य गेला, चार एक चार, चार दोन्ही आठ, तर किती आला, दोन, दोन हवर्स वेग आला, बरोबर. तर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो एकूण अंतर किती, तर आपल्याला एकूण अंतर काढायला लागेल नव्वद प्लस ऐंशी. आता आपण काय करणार, नव्वद प्लस ऐंशी भागिले काय करणार, पहिल्यांदा तीन किलोमीटर हवर्सने, नंतर दोन किलोमीटर हवर्सने, तर यांची बेरीज करणार, तीन प्लस दोन, बरोबर. आता नऊ आठ किती झाले, सतरा, बरोबर. आणि शून्य जसं तसं घ्यायचं, किती झाले एकशे सत्तर, आणि तीन आणि दोन किती झाले, पाच झाले. तर आपण याला आता भाग देऊ, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, इथं उरले दोन, झाले वीस, आणि पाच चौक वीस. तर गाडीचा वेग किती आला विद्यार्थी मित्रांनो, चौतीस किलोमीटर्स हवर्स.
चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील उदाहरण बघणार आहोत. तीन संख्यांची सरासरी बावीस आहे. पहिल्या संख्येपेक्षा दुसरी संख्या सहाने कमी व तिसरी संख्या नऊने जास्त आहे. तर पहिली संख्या काढायची. तर आपल्याला पहिली संख्या काढायची. तर आपल्याला पहिली संख्या माहीत आहे का? नाही माहीत. तर आपण काय करणार विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या संख्येला एक्स मानणार, बरोबर. त्यानंतर दुसरी संख्या सहाने कमी, तर आपण काय करणार, एक्स प्लस सहा घेणार व तिसरी संख्या नऊने जास्त आहे, तर आपण काय करणार, एक्स प्लस नऊ घेणार, बरोबर. तर पहिली संख्या काढा. तर आपल्याला या एकची किंमत काढायची विद्यार्थी मित्रांनो, लक्षात राहू द्या. तर आपल्याला टोटल सरासरी किती दिली, बावीस. मग आपण काय करणार, बावीस गुणिले तीन, तर बावीस बावीस तरी किती होतात विद्यार्थी मित्रांनो, सहासष्ट होतात. तर आपण आता या तीन संख्यांची बेरीज करणार, एक्स प्लस एक्स प्लस सहा प्लस एक्स प्लस नऊ, बरोबर. तर आपण बेरीज करणार एक्स दोन एक्स तीन एक्स तीन एक्स अधिक वजा काय होणार विद्यार्थी मित्रांनो, वजा तीन होणार, बरोबर, वजा तीन होणार विद्यार्थी मित्रांनो, बरोबर. टोटल सरासरी किती आपली, सहासष्ट आहे, बरोबर. तर तीन एक्स बरोबर सहासष्ट वजा तीन केले, बरोबर. तर तीन एक्स बरोबर त्रेसष्ट येईल. तर आपल्याला एकची किंमत काढायची विद्यार्थी मित्रांनो, एक्स बरोबर त्रेसष्ट भागिले तीन. आता तीनाने आपण त्याला भाग देऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन. तर एकची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो, एकवीस आलेली. तर आपण याच्यामध्ये किंमत टाकू, ही आली आपली एकवीस. दुसरी संख्या सहाने जास्त आहे म्हणल्यावर, सहाने कमी म्हटल्यावर एकवीस वजा सहा बरोबर किती, पंधरा. आणि तिसरी संख्या नऊने जास्त आहे, मग आपण एकवीस प्लस नऊ बरोबर किती, तीस. तर आपल्याला पहिली संख्या विचारली म्हणजे एकची किंमत विचारली, तर आपण काढली विद्यार्थी मित्रांनो एकवीस. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील उदाहरण बघू. एका वर्गातील वीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय चौदा वर्षे आहे. जर त्यात वर्ग शिक्षकाचे वय मिळवले तर त्यांची सरासरी पंधरा होते, तर वर्ग शिक्षकाचे वय किती? तर सोपं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वर्ग शिक्षकांचं वय काढायचं आहे. तर लक्षात राहू द्या, एकूण वर्गात विद्यार्थी किती, वीस, आणि सरासरी त्यांची दिलेली किती, चौदा. मग आपण काय करणार, वीस गुणिले चौदा करणार, बरोबर. तर चौदाने वीसला गुणल्यानंतर चौदा शून्य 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 सत्तर घ्यायचं, चौदा दोन्ही अठ्ठावीस, किती आले, दोनशे ऐंशी. त्यानंतर आपल्याला जर त्यात वर्ग शिक्षकाचे वय मिळवले म्हणजे विद्यार्थी वीस आणि वर्ग शिक्षक एक, टोटल किती झाले, एकवीस. तर त्यांची सरासरी किती होती, पंधरा होती. तर आपण आता पंधराला एकवीसने गुणू, तर पंधरा एक पंधराशे पाच, हा चारला एक, पंधरा दोन्ही तीस आणि एक एकतीस. तर आपण यांचा डिफरंट काढणार विद्यार्थी मित्रांनो, तीनशे पंधरामधून आपण दोनशे ऐंशी मायनस करणार आहे तेव्हा आपल्याला वर्ग शिक्षकाचं वय मिळणार आहे. आता पाचातून शून्य गेला पाच, इथं भाग नाही जात म्हणून एक हातच्या दिला आपण, इथं झाले किती अकरा, खाली किती आठ आहे, आठ आणि तीन आठ आणि अकरामध्ये फरक किती तीनचा, तर इथं राहिले किती एक, तिकडे हातच्या दिल्यामुळे दोन, म्हणजे शून्यशी दोनशी दोनातून दोन गेले किती राहतात शि शून्य. तर किती आलं वर्ग शिक्षकाचं वय विद्यार्थी मित्रांनो पस्तीस वर्ष. चला विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील उदाहरण बघू. चार क्रमवार विषम संख्येची किंमत सरासरी बेचाळीस आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती असं विचारलं. सोपं विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या इकडं. चार क्रमवार विषम संख्या दिलेली आहे, बरोबर, त्याच्यात त्यांची सरासरी आपल्याला बेचाळीस दिली, तर आपण सरासरी म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे मधली संख्या, तर मधली संख्या म्हटल्यावर आपण बेचाळीस सेंटरला लिहून घेणार. त्यानंतर तर आपल्याला माहिती आहे बेचाळीस ही समसंख्या आहे, पण चार चार दिले ना त्यांची सरासरी बेचाळीस दिली, तर याच्या अगोदरच्या दोन आणि याच्यानंतरच्या दोन अशा टोटल आपण चार संख्या घेणार आणि त्यांचा फरक काढणार आहे. लक्षात राहू द्या. तर बेचाळीसच्या अगोदरची विषम संख्या कोणती एक्केचाळीस, त्या अगोदरची कोणती एकोणचाळीस, बेचाळीस नंतरची दोन नंतरच्या विषम संख्या कोणती आहे त्रेचाळीस आणि त्या पुढील पंचेचाळीस. तर सर्वात लहान आणि सर्वात मोठा मोठी यामधील फरक विचारला तर विद्यार्थी मित्रांनो पंचेचाळीसमधून आपण एकोणचाळीस मायनस करणार, पंचेचाळीस वजा एकोणचाळीस. तर इथं बघा विद्यार्थी मित्रांनो पाचातून नऊ जात नाही म्हणून इकडे आपण हातच्या जाणार, इथं झाले पंधरा, पंधरातून नऊ गेल्यावर शिल्लक किती राहतात नऊ, इथं राहिले किती नऊ नाही सहा शिल्लक राहतात विद्यार्थी मित्रांनो. इथं राहिले शिल्लक हातचे एक दिल्यामुळं शिल्लक राहिले तीन, तीनातून तीन गेल्या म्हटल्यावर शून्य. तर आपल्याला लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या संख्येमधील फरक किती आलेला आपला सहा. चला विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील उदाहरण बघणार आहोत. तीन वस्तूंची सरासरी किंमत बारा हजार पाचशे आहे व त्याची किंमत त्याच्या किमतीचं गुणोत्तर तीनास नऊ नवास तेरा आहे, तर सर्वात महाग वस्तूची किंमत किती? सोपं विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या इकडं. तर आपल्याला तीन संख्यांची सरासरी किंमत बारा हजार पाचशे दिली, बरोबर. मग आपण काय करणार बारा हजार पाचशे गुणिले तीन करणार, बरोबर. तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन पाचशे पंधराशे पाच हातचे आलं एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि तीन एक तीन, किती आले विद्यार्थी मित्रांनो सदोतीस हजार पाचशे. तर त्यांचं गुणोत्तर किती दिलं आहे तीनास नऊ आणि नवास तेरा, तर यांची आपण बेरीज करून घेणार तीन प्लस नऊ प्लस तेरा, बरोबर. तर नऊ आणि तीन किती होतात विद्यार्थी मित्रांनो बारा, आणि बारा आणि तेरा पंचवीस होतात, बरोबर. तर आपण या सदोतीस हजार पाचशेला पंचवीसनी भाग देऊ, तर पाचाने भाग जाईल विद्यार्थी मित्रांनो. बघा इथं शून्य इथं पाच आहे म्हणून आपण याला पाचने भाग देणार. पाचा पाचा पंचवीस, पाचा साता पस्तीस, उरले दोन, इथं झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, हे दोन शून्य जसे तसे देणार. आता परत आपण पाचने भाग देणार, पाच एक पाच, पाच एक पाच, इथं उरले दोन, झाले किती पंचवीस, बरोबर. पाचा पाचा पंचवीस, हे दोन शून्य जसे तसे, तर किती आलं पंधराशे आलं, बरोबर. तर त्यामध्ये लक्षात राहू द्या, सर्वात महाग वस्तूची किंमत विचारली, सर्वात मोठं गुणोत्तर कोणतं विद्यार्थी मित्रांनो तेरा आहे, तर आपण त्याला पंधराशेला तेराने गुणणार, बरोबर. तर लक्षात राहू द्या, तेरा शून्य शून्य तेरा शून्य शून्य तेरा पाचशे पासष्टची पाच, हातचे आले सहा, तेरा एक तेरा, तेरा आणि सहा किती होता विद्यार्थी मित्रांनो एकोणावीस. तर सर्वात वस्तू सर्वात महाग वस्तूची किंमत किती आली एकोणावीस हजार पाचशे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील उदाहरण बघणार आहोत. एका क्रिकेटपटूने तीन डावात अनुक्रमे एकशे दोन, पंचावन्न व एकाहत्तर धावा केल्याने डावात किती धावा कराव्या म्हणजे त्याच्या चार डावांची सरासरी शंभर होईल. तर चार डावांची सरासरी शंभर होईल असं विचारल्याने विद्यार्थी मित्रांनो, तर शंभर गुणिले आपण चार करणार, चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार एक चार, किती झाले चारशे. तर तीन डावांच्या अनुक्रमे आपल्याला धावांची संख्या दिलेली आहे, तर त्यांची आपण बेरीज करून घेणार. एकशे दोन प्लस पंचावन्न प्लस एकाहत्तर यांची बेरीज करून घेऊ आपण. दोन पाच सात आणि एक आठ, पाच आणि सात बाराशे दोन, हातच्याला एक, एक आणि एक दोन, किती झाले दोनशे अठ्ठावीस, बरोबर विद्यार्थी मित्रांनो. तर आपण बघू आता या चारशेमधून दोनशे अठ्ठावीस मायनस करणार, चारशे वजा दोनशे अठ्ठावीस, हे बघा झिरोमधून आठ जात नाही म्हणून इथं दहा झाले, बरोबर. दहातून आठ गेले दोन, इथं राहिले नऊ, नवातून दोन गेल्यावर राहिले सात, इथं हातच्या इकडे दिल्यामुळे इथं तीन राहिले, तीनातून एक गेला किती एकशे बहात्तर. तर त्यांनी किती किती धावा कराव्या लागतील तर एकशे बहात्तर धावा कराव्या लागतील विद्यार्थी मित्रांनो त्याला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.